आजची खिरापीर बघा बघा बघा, मस्त मस्त. हत्ती आमचा जंगलमध्ये बसलेला आहे, जंगल में मंगल.
त्याच्यावर ठेवा, त्याच्यावर ठेवा प्रसाद.
मस्त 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 बघा. दुधी हलव्याचा शिरा,
दुधी हलव्याचा शिरा नाही, दुधी हलवाच आहे. दुधी भोपळ्याचा हलवा, दुधी हल दुधीचा हलवा, दुधीचा हलवा.
दुधी हलव्याचा हा, आणि पोहे, पोहे, पाणी, फुटाणे, बाकरवड्या, पापड आणि शेव आणि हे बिस्किटे.
विचारायला पाहिजे. बटाट्याचे
बघा बरं कसं वाटतंय. मस्त मस्त, सगळेजण छान आलाय. छान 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 छान. बागेतला आमचा सकाळचा हलवा, हलवा नव्हे हादगा, हादगा. सकाळचा हलवा नव्हे हादगा, हादगा, हादगा. छान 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 छान. सगळ्यांचा सकाळचा हादगा हादगा हादगा. वा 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 वा, मस्त मस्त मस्त. जणी तुम्ही सांगा खिरापत कुठली.
कुठं जराच आणलाय मी.
या भावी.
हे घ्या.
हो,
कुलकर्णी,
चालूच आहे, चालूच आहे हो.
हे घ्या.
चालू आहे, चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, Video चालू आहे.
चालू. Thank you. हा, चालू. चटणी काय?
नाही नाही, दुधी भोपळ्याचा हलवा.
हा, हम्म, छान छान आहे.
चटणी आहे का बघा.
ओ भैया, हे घ्या.
व्हिडिओ चालू आहे.
वाटलेलं चांगलं असते काल म्हणाले.
हे व्हिडिओ चालू आहे बघा.
हम्म. सगळ्यांनी येऊन येऊन आपलं तोंड दाखवून जावं त्या व्हिडिओत.
हा,
हम्म.
तोंड दाखवा.
जावा तिथपर्यंत.
या या.
हम्म. दिसतंय का बघा.
हो, दिसतो की आम्ही चांगलं.
अंबा माता की जय, दुर्गा माता की
जय जय.
अंबा माता की, दुर्गा माता की.
नको आता.
खूप छान साडी वाटतीये ना, तरुण वाटते एकदम देवी. फॅन्सी साडी झाली आहे देवीला. <laughs> छान झाली साडी, मस्त.
जिलबी बिघडली,
त्यातलं उरलं एवढंसं दही,
त्यातलं उरलं एवढंस दही,
त्याची केली श्रीखंडवडी,
त्याची केली श्रीखंडवडी.
नेऊनी वाढिली पानात जिलबी बिघडली,
नेऊनी वाढिली पानात जिलबी बिघडली,
हरीच्या नैवेद्याली जिलबी बिघडली,
त्याला केली जिलबी बिघडली.
शिवाजी आमुचा राजा, एक एक कमळ तोडीला,
शिवाजी एक एक कमडीला,
भवानी मातेला अर्पण केलं, भवानी माता प्रसन्न झाली,
भवानी अर्पण केलं, माता प्रसन्न झाली,
शिवरायांना तलवार दिली,
शिवरायांना तलवार दिली,
तलवार घेऊन आला,
तलवार घेऊन आला,
हिंदूंचा राजा तो झाला,
हिंदूंचा राजा तो झाला,
हिंदूंनी त्याचे स्मरण करावे,
हिंदूंनी त्याचे स्मरण करावे,
हादग्या पुढे गाणे गावे,
हादग्या पुढे गाणे गावे,
प्रसन्न होईल गजगौरी,
प्रसन्न होईल गजगौरी,
प्रसाद वाटा घरोघरी,
प्रसाद वाटा घरोघरी.
कोण कोण येणार माझ्या सुंदरीचा लगीन?
माझ्या कोण कोण येणार माझ्या सुंदरीचा लगीन?
भाऊ म्हणे मी भाऊ,
भाऊ म्हणे.
आपण बी आणायचं ना, आमचं खायचं. आम्ही बी आणणार किंवा.